ठाकरेंची मशाली पेटणार नाही आणि पवारांची तुतारी वाजणार नाही, भाजपच्या वरिष्ठ नेत्याचा खोचक टोला. यवतमाळ, चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. राष्ट्रवादी पक्षाचं घड्याळ चिन्ह ajitpawar गटाला मिळाल्यानंतर शरद पवार गटाला तुतारी हे नवं चिन्ह मिळालेलं आहे. या नव्या चिन्हाचं किल्ले रायगडावर अनावरण झालेलं आहे. यावर आता भाजपकडून टोला लगावण्यात आला आहे. भाजपचे वरिष्ठ नेते, राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी शरद पवार गटावर जोरदार टीका केली आहे. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नवीन तुतारीचे नावाबाबत बोलताना ती तुतारी प्राणपणाने फुंकावी आणि महाराष्ट्रात घेऊन फिरावी हाच त्यांच्या त्यांना आमच्या सदिच्छा आहेत. उद्धव ठाकरे यांची मशाली पेटणार नाही आणि पवारसाहेबांची तुतारी आवाज करणार नाही, असं गिरीश महाजन म्हणाले. मी मागेच मागच्या वेळेस सांगितलं होतं की स्फोट होणार आहे, त्यावेळेस काँग्रेसमध्ये फूट झाली. सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि ajitpawar यांचे कौटुंबिक संबंध आहेत. ते दिवाळी, दसरा कौटुंबिक कार्यक्रमात येत असतात, त्यामुळे ती कौटुंबिक भेट असेल. या सुप्रिया सुळे आणि अजितदादा भेटीसंदर्भात अजितदादा सांगू शकतील. राज्यात आठ दिवसात पुन्हा स्फोट होण्याची शक्यता आहे, असा दावा गिरीश महाजन यांनी केला आहे.
चांगलं आहे, त्यांनी आता तुतारी प्राणपणाने फुंकावी, महाराष्ट्रामध्ये जाऊन ती घेऊन फिरावी, एवढ्याच आमच्या त्यांना सदिच्छा आहेत. पण मी पुन्हा सांगेल की यावेळेला पवारसाहेब असतील, राष्ट्रवादी असेल त्यांची, किंवा उद्धवजींची शिवसेना असेल, त्यांची मशालही काही पेटणार नाही आणि तुतारीतून मला वाटतं आवाज निघणार नाही अशी अवस्था त्यांची या ठिकाणी होणार आहे. त्यांनी आता ती प्राणपणाने फुंकावी. त्यांना विचारूनच आमचा पक्ष काम करतोय की काय, म्हणजे आमचे अध्यक्ष त्यांना विचारूनच सगळ्या सूचना देत आहेत का खाली, असं वाटतं मला वाटायला लागलेलं आहे. स्वतःच्या मनातून काही बोलायचं, काहीही कुठेतरी अफवा पसरायच्या, पेरायच्या, हा त्यांचा उद्योग झालेला आहे. मी पुन्हा पुन्हा मी त्यांना सांगतोय, उद्धवजींना सांगतोय, मी संजय राऊतांना सांगतोय की तुम्ही तुमच्या जागेवर कॉन्सन्ट्रेट करा. आम्ही कोणी लढायचं, कुठल्या चिन्हावर लढायचं, कसं लढायचं, किती जागा घ्यायचं ते आम्ही आमचं बघू, पण तुम्ही जेवढ्या जागा घेतलेल्या आहेत त्यातून फक्त एक जागा तुम्ही लोकसभेची निवडून आणून दाखवावी. मी पुन्हा पुन्हा आवाहन करतोय, मी दहा वेळा बोललेलो आहे आणि त्यांनी त्यावरच कॉन्सन्ट्रेट करावं की शिवसेनेची एखादी आमच्यासोबत होते तर तुमच्या अठरा जागा आल्यात, तुम्ही भाजपासोबत होता तर तुमच्या अठरा खासदार निवडून आले मागच्या वेळेला. आता शिवसेनेने अख्ख्या राज्यामध्ये एक जागा त्यांची खासदारकीची निवडून आणून दाखवावी, हे आव्हान त्यांनी माझं स्वीकारावं. या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही, काय समीकरण मी मागच्या वेळेला सांगितलं, स्फोट होणार आहे, सुनामी येणार आहे, त्यावेळेला ती झाली काँग्रेसमध्ये. आता या बाबतीमध्ये त्यांचं त्यांनी सांगितलं की आमचे कौटुंबिक संबंध आहे, ते नेहमी कार्यक्रमाला हजर असतात, सार्वजनिक कार्यक्रमाला हजर असतात, दिवाळी दसऱ्याला ते एकत्र येत असतात, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं कौटुंबिक पारिवारिक असेल. या संदर्भामध्ये अजितदादाच सांगू शकतील स्पष्ट.
नवीन काही नवीन काही स्पोर्ट?
आता बघा अजून काय काय होतं आहे तर ते दिसेल आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला अजून काय काय होतं राज्यामध्ये, काय काय नाही.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.